नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पायपुसणं बनवणार आहे. तर मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे, जी आपली कपड्याची असते ती. इथं शॉपिंग बॅग घेतलेली आहे. इथं घेतलेली आहे जीन्स पॅन्ट. तर ही जुनी पॅन्ट आहे, तर ती कट करून घेतलेली आहे. तर ती आता आपल्याला अजून मापाची करून घ्यायची आणि जॉईंट करून घ्यायची आहे. इथं घेतलेले आहे ड्रेसचं तुकडे करून घेतलेले आहे, 2.5-2.5 इंचाचे कॉटन कपडा आहे हा. तर याचंवाले पाय पुसणं चांगलं होतं, कारण सिल्की आणि पाय पुसलं जात नाही, त्याच्यामुळे मी हे कॉटनमधलं कापड घेतलेलं आहे आणि याच्यावाले 2.5-2.5 इंचाच्या पट्ट्या करून घेतलेल्या आहे. तर चला आता आपण माप करूया. तर आधी आपण ही शॉपिंग बॅग कट करून घेऊया. तर बघा मी कट करून घेतलेली आहे. तर आपल्याला अशी रुंदी घ्यायची आहे, तुम्ही किती पण घेऊ शकता. तर मी इथं 22 घेत आहे आणि असं उंचीला घ्यायचं आहे आपल्याला. हे आहे 16, तर आपण हे आहे तेवढं 16 घेणार आहोत. बाकीचं हे कट करून घेऊया. आणि याची आता आपल्याला अशी घडी टाकून घ्यायची आहे. तर बघा अशी इथून आपल्याला असा गोल राऊंड करायचा आहे. तर बघा असा गोल राऊंड घेतल्यावर हे मोकळे मोकळे आहे, तिकडून आपल्याला असं राऊंड घ्यायचं आहे. इकडची बंद बाजू आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे असं. तर हे बघा असं कट झालेलं आहे. तर आता आपण हे पॅन्टीचं कापड जोडून घेऊया. तर बघा मी जोडून घेतलेलं आहे. तर आता हे आपण याच्यावरती ठेवून घेऊया आणि हे पॅक करून घेऊ आणि हे कट करून घेऊया. तर बघा पॅक करून घेतलेलं आहे आणि कट पण करून घेतलेला आहे आणि असे उभ्या लाईनी मारून घेतलेला आहे, म्हणजे कापडचा फुगा पडू नये म्हणून. तर आता आपल्याला याचा असा मध्य घ्यायचा आहे. तर आपल्याला असं आधी एक असं तिरकं लावून घ्यायचं आहे. हे बघा असं. त्याच्यानंतर हे लावून घ्यायचं आहे. हे पॅक करून घेतल्याच्या नंतर हे असं टाकायचं, इथं पॅक करायचं आणि इथून असं पॅक करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे जोडून घेऊया. तर बघा अशी एक टीप मारून घ्यायची पहिले.
त्याच्यानंतर ही दुसरी टीप मारून घ्यायची. तर आता हे असं उलटं ठेवायचं आणि याच्यावरती ठेवायचं, म्हणजे हे पण थोडंसं दबलं गेलं पाहिजे. तुम्ही याच्याऐवजी शर्टाचं पण कापड घेऊ शकता किंवा मग कॉटनची साडी असली तर साडी पण. तर बघा ही टीप मारल्याच्या नंतर याला अशी पलटी मारून घ्यायचं आणि याला सव्वान हाताने असं प्रेस करून घ्यायचं आणि आता याच्यावरती टीप मारून घ्यायची. तर बघा आता ही पण टीप मारून घेतलेली आहे. परत आता याच्यावर असं कापड ठेवायचं आहे. हे बघा असं अशी टीप मारून घ्यायची आणि अशी पलटी मारून घ्यायची आहे. परत सेम असंच केलं असं. तर आता आपण हे इथपर्यंत लावून घेऊया.
तर बघा हे सगळं पॅक करून झालेलं आहे आणि परत सगळी चारी बाजूकून टीप मारून घेतलेली आहे. इथं कोपऱ्याला पॅक करून घेतलेला आहे आणि कट पण करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर मी इथं साडीचं कापड घेतलेलं आहे. याच्या आपल्याला तिरक्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहे, म्हणजे कारण त्याला आपण गोल आकार दिलेला आहे त्याच्यामुळं पायपिंग गोल आली पाहिजे, वाढल्या गेली नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला अशी तिरकी पायपिंग काढायची आहे. अशी 2 इंचाची किंवा 1.5 इंचाची पायपिंग काढायची आहे आपल्याला. आणि एकामेकाला जॉईंट करून घ्यायचे हे तुकडे. तर बघा मी पायपिंग म्हणजे अशी, तर बघा ह्या जॉईंट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे इथून जोडीत चालायचं आहे. तर हे उलटा भाग ठेवायचा आपल्याला आणि थोडंसं असं मुडपून घ्यायचं आहे आपल्याला असं. आणि इथून असं लईत लईत यायचं आहे आपल्याला, नाही तर नाही मुडपलं तरी पण चालेल, नंतर करता येतं. तर आता असं जोडीत जोडीत येऊया आपण. तर हे बघा अशा आपल्याला टीप मारत मारत यायचं आहे. सगळ्याला टीप मारून घेऊया आता आपण. तर बघा जोडी जोडी तिथपर्यंत आणलेलं आहे आणि असे दोन्ही कापड असे जोडून घेतलेले आहे, म्हणजे असे मध्ये घालून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे पलटी मारून घ्यायचं आहे असं आणि वरती कापड असं काढून घ्यायचं आहे. तर बघा वरती काढून घेतलेलं आहे आणि हे कोपऱ्याला मी ना छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे इथं गोल गोल राऊंडच्या ठिकाणी. तर आता आपल्याला हे असं वळून घ्यायचं आहे आणि इथं एकदम मस्त असं जॉईंट करून हे असं हाताने याला अशी पायपिंग करायची आहे बघा अशी. तर हे बघा असं वळीत चालायचं आहे, एकदम सोपं जातं. मग हे असं वळायचं आणि अशी टीप मारायची. तर आता आपण हे सगळ्याला अशीच टीप मारून घेऊया.
तर बघा, आपलं पायपुसणं तयार झालेलं आहे आणि मी पायपिंग पूर्ण पॅक करून घेतलेली आहे इथपर्यंत. हे बघा, आणि आपली अशी सुंदर अशी पायपुसणी तयार झालेली आहे. जुन्या कपड्यापासून किंवा तुम्ही शर्टाच्या कापडापासून बनवू शकता किंवा याच्या खाली मी इथं शॉपिंग बॅग लावलेली आहे, तुम्ही गोणी पण लावू शकता इथं खाली. तर तुम्हाला आजची पायपुसणाची व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.